ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खोतवाडी ग्रामपंचायतीकडून दाखले देण्यास टाळाटाळ, ग्रामस्थ संतप्त. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीकडून नागरिकांना लागणारे वेगवेगळे दाखले देण्यास टाळाटाळ होत असल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
खोतवाडी ग्रामपंचायतीकडून नागरिकांना जन्म, मृत्यू, रहिवाशी दाखले, असेसमेंट उतारा आणि इतर महत्त्वाचे दाखले देण्यास सातत्याने ग्रामपंचायतीकडून टाळाटाळ केली जात आहे. यामुळे ग्रामस्थांचे शैक्षणिक, आर्थिक व शासकीय कामकाज खोळंबले असून प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या काही महिन्यापासून नागरिकांकडून दाखल्यांसाठी अर्ज दिले जात आहेत, मात्र कोणतेही स्पष्ट उत्तर न देता ग्रामपंचायतीकडून वेळकाढूपणा केला जातोय. काही नागरिकांनी कार्यालयात वेळोवेळी भेट देऊनही दाखले मिळाले नाहीत. एका नागरिकांनी सांगितलं की त्यांनी त्यांच्या नातेवाईकांच्या मृत्यूच्या दाखल्याची मागणी 4 ते 5 महिन्यापूर्वी ग्रामपंचायत क्लार्क यांच्याकडे केली होती, परंतु आज तागायत पाठपुरावा करून देखील त्यांना दाखला मिळाला नाही. कार्यालयात गेल्यावर साहेब नाहीत, संगणक बंद आहे, नंतर या, बघून ठेवतो, काढून ठेवतो अशी विविध कारणे देऊन टाळाटाळ केली जात आहे. यामुळे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शेतकऱ्यांना योजना तर काहींना वैद्यकीय सहाय्यासाठी लागणारी कागदपत्रे मिळण्यात अडचणी येत आहेत. याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे नागरिकांनी तक्रारी करण्यात आल्या असूनही ग्रामपंचायतीचे कामकाज जैसे थे सुरू आहे. ग्रामपंचायतीने तात्काळ नागरिकांचे अर्ज निकाली काढून दाखले उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामपंचायतीच्या या अजब कारभाराकडे स्थानिक लोकप्रतिनिधींचं मात्र दुर्लक्षच आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीला वाली कोण असा प्रश्न ग्रामस्थातून निर्माण होतोय. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.